Priyani's ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत ढाबा स्टाईल दाल तडका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी एक कप डाळ घेतली आहे, तुरीची डाळ कुकरमध्ये घालून घेतली आहे. दोन तीन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेत आहे. डाळ आपली छान धुवून झाली आहे. एक कप डाळीला दीड कप पाणी घालून मी डाळ कुकरला शिजवून घेत आहे. डाळ आपली छान शिजली आहे. आता डाळीला घोटून घेऊ आपण. डाळ फ्राय करून घेऊ आपण. त्यासाठी मी कढईमध्ये तीन चमचे तेल घेतलं आहे. एक चमचा मोहरी घालून घेत आहे. मोहरी तडतडली की जिरे घालून घेत आहे. आणि थोडा हिंग घालून घेत आहे, अर्धा चमचा. अर्धा कढीपत्त्याची पानं घालून घेत आहे. आणि बारीक चिरलेला मी कांदा घालून घेत आहे. आणि कांदा परतून घेत आहे छान. कांदा व्यवस्थित परतून झाला आहे. दोन हिरव्या मिरच्या घातल्या आहे मी बारीक चिरून. आणि लसूण अद्रकची पेस्ट घालून घेत आहे. परतून घेत आहे. छान परतून झालं आहे. लाल तिखट घालून घेत आहे मी दोन चम्मच. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार घालू शकता. अर्धा चम्मच मी हळद घालून घेतली आहे आणि चवीपुरते मीठ घातले आहे. परत व्यवस्थित फि परतून घेत आहे.
एक टोमॅटो घेतला आहे मी बारीक चिरून. टोमॅटो आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे याच्यामध्ये, पूर्णपणे एकजीव झाला पाहिजे असा. आणि शिजवलेली पूर्ण डाळ घालून घेत आहे, व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे. डाळ आपल्याला अशी पातळ नाही ठेवायची आहे, कन्सिस्टन्सी अशी ठेवायची आहे, अशी थोडी घट्टच, एकदम पातळही नको आणि एकदम घट्टही नको अशी. हे बघा अशा पद्धतीने अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर डाळ तयार आहे आपली. तर तडक्याची तयारी करू. तडक्यासाठी मी तीन चमच तेल घालून घेतलं आहे, एक चम्मच मी जिरे घातलं आहे, हिंग घातलं आहे, आठ दहा लसणाच्या पाकळ्या मी बारीक चिरून घेतल्या आहे त्या पण घालून घेतल्या आहे, चार लाल मिरच्या घातल्या आहे, सुक्या लाल मिरच्या. आणि गॅस बंद करून मी तिखट आणि मीठ हे थोडं मिक्स करून घेतलं आहे, ते घालून घेतलं आहे एक चम्मच. आणि तडका घालून घेऊ आपण आता. तर तयार आहे आपले दाल तडका. थोडी कोथिंबीर घालून घेऊ. तयार आहे आपला दाल तडका. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. मस्त खा आणि स्वस्थ रहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा.